अहिल्यानगर शहरातील मार्केटयार्ड येथे दोन जुलै रोजी नितीन शांतीलाल कटारिया यांच्या दुकानाचे टाळे तोडून धाडसी चोरी करण्यात आली होती. या धाडसी चोरीच्या घटनेत कटारिया यांच्या दुकानातून साडेसहा लाखांपेक्षा जास्त रक्कम चोरीस गेली. पोलिसांनी दोन जणांना अटक केली होती. एक आरोपी फरार आहे. फरार आरोपीस तात्काळ अटक करून मुद्देमाल हस्तगत करावा या मागणीसाठी व्यापारी शिष्टमंडळाने राजेंद्र चोपडा यांच्या नेतृत्वाखाली कोतवाली पोलीस ठाणे येथे उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्यासह पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांची भेट घेतली. पोलिसांनी संपूर्ण सहकार्य करण्याचे आश्वासन या प्रसंगी दिले आहे.
नितीन कटारिया हा मार्केट यार्डातील व्यापारी, अत्यंत शांत व्यापारी, याचे सहा लाख पासष्ट हजार रुपये चोरीला गेलेले आहेत. ते अद्यापही मिळालेले नाहीत. आत्ताच आम्ही कोतवाली पोलीस स्टेशनचे निरीक्षक श्री दराडे साहेब व उपअधीक्षक श्री अमोल भारती साहेब यांना भेटलोय आणि त्यांना सांगितलंय. ते म्हटले एक आरोपी याच्यातला फरारी आहे, तो अजून मिळालेला नाही. आम्ही निश्चितपणे तपास करून ते पैसे आणून देऊ. काल परवा आणि ते पैसे वसूल करण्याचा आमचा पूर्ण प्रयत्न आहे, तुम्ही काळजी करू नका असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. काल परवा काही उत्साही व्यापारी आमचे गेले होते की कुठंतरी बुवा पोलिसांचा सत्कार करायचा की तुम्ही चोरी पकडली, परंतु त्या अतिउत्साही व्यापाऱ्यांना हे माहीत नाही आपल्या एका व्यापारी बंधूचा सहा लाख पासष्ट हजार रुपये जी मोठी रक्कम चोरीला गेलेली आहे ती मिळालेली नाही. फक्त पोलीस स्टेशनला आणि वर्तमानपत्रात चमकोगिरी करण्यासाठी हे काम केलेलं आहे. यांना कधी पोलीस स्टेशन किंवा कलेक्टर ऑफिस किंवा इतर जे गव्हर्नमेंटचे खाते आहेत त्या ठिकाणी जाऊन काम करण्याचं कशी पद्धत असते हे माहीत नाही, परंतु अतिउत्साहात पेपरमध्ये वर्तमानपत्रात बातम्या देण्याचं फक्त त्यांना माहिती आहे. तरीसुद्धा अशा व्यापाऱ्यांनी इथून पुढे काळजी घ्यावी, अशा पद्धतीच्या चुकीच्या बातम्या वर्तमानपत्रात देऊ नये. त्यामुळे इतर व्यापाऱ्यांना वाटतं की चोरी झाली होती, दुकानं फुटल्या होत्या, परंतु सगळे पैसे मिळालेत, परंतु तसं काही घडलेलं नाही आहे. आमचा प्रयत्न चालू आहे, पोलीस खात्यावर विश्वास आहे, पाहूया काय होतंय ते. धन्यवाद.
या प्रसंगी ललित गुगळे, सचिन मुथियान, किशोर श्रीश्रीमाळ, राजू पितळे, अजित भंडारी, राजकुमार भंडारी, विजय कटारिया, अभय पुंगलिया, संजय भंडारी, सुभाष चौरे, सुनील कटारिया आदी व्यापारी उपस्थित होते. प्रतिनिधी सागर कांबळे, SATYAJEET MAHARASHTRA, अहिल्यानगर.